नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारच पण बनकरांनी त्यांना घाम फोडला. अब्दुल सत्तार यांना एक लाख सदतीस हजार नऊशे साठ तर महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांना एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मते मिळाली. Sillod soygaon मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट चुरशीची लढत झाली. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या विधानसभेच्या सिल्लोड मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे मंत्री व विद्यमान आमदार अब्दुल सत्तार हे अवघ्या चोवीसशे वीस मतांनी विजयी झाले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुरेश बनकर यांनी सत सत्तार यांना कडवी झुंज देत जेरीस आणले. मात्र शेवटच्या फेरीत निकाल जाहीर झाला तेव्हा अब्दुल सत्तार यांना निसटता विजय मिळवला. अब्दुल सत्तार यांना एक लाख सदतीस हजार नऊशे साठ तर महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांना एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मते मिळाली. अब्दुल सत्तार यांचा हा मतदारसंघातील हा सलग चौथा विजय ठरला आहे. Sillod soygaon मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत झाली तर इतर उमेदवारांना मात्र आपली डिपॉझिट गमावावी लागली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अब्दुल सत्तार यंदा पराभूत होतील असा दावा केला होता. मात्र साम दाम दंडभेद अशा राजकारणासाठी ओळखल्या जाणाऱ्या सत्तार यांनी शेवटच्या क्षणात निकाल आपल्या बाजूने फिरवला. पुन्हा एकदा सत्तार यांना पराभूत करण्याचा विरोधकांचा प्रयत्न त्यांनी हाणून पाडला. दोन हजार एकोणीसमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सिल्लोडमध्ये सत्ताविरोधी वातावरण तयार झाले होते. तेव्हाही त्या सत्तार यांनी चोवीस हजारांची लीड घेत विजयाची हॅट्रिक केली होती. यावेळी सुरेश बनकर यांनी मात्र सत्तार यांना शेवटपर्यंत विजयासाठी झुंजायला लावले. बनकर यांच्या पराभवाने त्यांच्या समर्थकांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. सत्तार यांनी सलग चौथा विजय मिळवल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आता त्यांचे राजकीय वजन अधिकच वाढणार आहे. या विजयानंतर अब्दुल सत्तार यांची विजयी mirvnuk ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतषबाजी करत शहरातून काढण्यात आली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.